अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील दिव्यांग कल्याण विभागाने जारी केले नवीन धोरण, काय आहे तरतूद सविस्तर जाणून घेऊया. दुसरी अपडेट आहे, शालार्थमध्ये टॅब उपलब्ध करून देण्याबाबत पत्र निर्गमित. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. राज्यातील दिव्यांग कल्याण विभागाने जारी केले नवीन धोरण, पहा सविस्तर. दुसरी अपडेट आहे, शालार्थ मध्ये टॅब उपलब्ध करून देण्याबाबत. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. वीस जुलै दोन हजार चोवीस. राज्यातील दिव्यांगाच्या विशेष शाळा संलग्न वसतिगृहे, कार्यशाळा, प्रशिक्षण केंद्र आणि अनाथ, मतिमंद आणि बालगृहे ही कायमस्वरूपी विनाअनुदान आणि विना अनुदान तत्वावर चालवली जातात. त्यांच्या अनुदानाबाबत प्रचलित असलेले शासन निर्णय कालबाह्य झालेले आहेत. तसेच दिव्यांगाच्या उपक्रमांना अनुदान तत्वावर आणण्यासाठी पुरेशा नाहीत. ही बाब लक्षात घेता शासनाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या सर्व संस्थांना उपक्रमांना शासन अनुदानासंबंधी धोरण जाहीर केले आहे. याबाबतचा दिव्यांग कल्याण विभागाने शासन निर्णय निर्गमित केला आहे. ह्या धोरणामुळे विशेष कार्यशाळा अनुदान तत्व संबंधी अन्य बाबतचे इतर शासन निर्णय याद्वारे अधिक्रमित करण्यात आले आहेत. Disability welfare department new policy या धोरणानुसार पंधरा वर्षे पूर्ण झालेल्या अ श्रेणीतील विनाअनुदानित संस्थांना अनुदानित तत्वावर मंजूर देण्यासाठी विचार करण्यात येणार आहे. त्यासाठी जिल्हास्तरावर मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा मूल्यांकन समिती गठीत करण्यात आली असून त्याच्या विहित कालावधी निश्चित करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे आयुक्त दिव्यांग कल्याण विभाग पुणे यांच्या अध्यक्षतेखाली देखील छाननी समिती आहे. सदर समितीला संस्थांचे प्रस्ताव राज्य समितीकडे सादर करावे लागणार आहेत. राज्यातील दिव्यांगाच्या उपक्रमासंदर्भात विविध दिव्यांगत्व असलेल्या दिव्यांगाच्या संख्या विचारात घेऊन राज्यासाठी दिव्यांगाचे बृहत आराखडा सदरच्या disability welfare department new policy धोरणांतर्गत तयार करण्यात येणार आहे. सदर धोरणामध्ये सर्व संस्थांच्या सर्व स्वयंमूल्यांकनासाठी विविध नमुने देखील शासनाने निश्चित करून दिले आहेत. त्यानुसार त्यांना गुणांकन देण्यात येणार आहे व दिलेल्या गुणांकावरून संस्थांनी श्रेणी अ, ब, क निश्चित होणार आहे. सदर धोरणामुळे ज्या संस्थांना अनुदान मिळणार आहे त्या संस्थांवर संपूर्णपणे नियंत्रण शासनाचे असणार आहे. सदर संस्थांचे भरती, कर्मचारी मान्यता, अनुदान व इतर उपक्रम ह्या याबाबत देखील संपूर्ण नियंत्रण या धोरणाअंतर्गत ठेवण्यास मदत होणार आहे. तसेच बंद पडलेल्या दिव्यांग उपक्रमाच्या संस्था या यांचे हस्तांतर व स्थलांतर करणे या याबाबतचा देखील समावेश सदर धोरणात करण्यात आला आहे. शासन निर्णय पाहूया.
राज्यातील दिव्यांगबाबत अनुदानाबाबत शासनाचे नवीन धोरण, सोळा जुलै दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot government या संकेतस्थळावर उपलब्ध असून संपूर्ण शासन निर्णय Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता. दुसरी अपडेट पाहूया. शिक्षण संचालनालय माध्यमिक उच्च माध्यमिकचं महत्त्वपूर्ण सोळा जुलै दोन हजार चोवीसचं महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. विषय शालार्थ टॅबमध्ये उपलब्ध करून देण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. उपरोक्त विषय संदर्भी प पत्रास अनुसरून कळविण्यात येते की संदर्भ संदर्भ क्रमांक तीन अन्वये पात्र शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे माहे जुलै दोन हजार चोवीसचे वेतन सातव्या वेतन आयोगाच्या पाचव्या हप्त्यासह अदा करण्याबाबत निर्देश देण्यात आलेले आहेत. तथापि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनाही सातव्या वेतन आयोगाच्या पाचवा हप्ता अदा करणे आवश्यक आहे. याबाबत वेतन पथक माध्यमिक कार्यालयाकडून मागणी करण्यात येत आहे. याकरिता सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी शालार्थमध्ये तात्काळ आवश्यक तो टॅब उपलब्ध करून देण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक डॉक्टर महेश पालकर, शिक्षण संचालक, माध्यमिक उच्च माध्यमिक यांच्या स्वाक्षरीने निघालेले महत्त्वपूर्ण परिपत्रक. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.